जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा संध्याकाळ झाली आहे आणि चालली होळीची तयारी. तर सकाळचं कामाची गडबड तर मी तुम्हाला सकाळचा व्हिडिओ तसा शेअर केलेलाच आहे. तर आता बघा भरपूर म्हणजे टाईम झालेला आहे आणि आता सहा वाजत आले. तर तर आमची चालली त्या ते होळीची तयारी. तर बघा आपल्याला मस्त अशी पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी करायची आहे. तर सकाळी साडा रांगोळी पण म्हणजे केलेलाच होता, पण मग आता संध्याकाळच्या टायमा थोडंसं होळीसाठी आपण सडा टाकून घेतलेला आहे. आणि इकडं बाकीचं होळीसाठी जे जे सामान लागतं तर ते ते पण आणलेलं आहे. आणि खरं तर आज जे ज्वारीचा चार चारा राहतो का त्याला खूप जास्त महत्त्व असतं. तर एकदम वाळलेला चारा राहतो होळीसाठी,
पण आपण देवगडला जायला लागलो होतो तर लोक कशी होळा पेटीत होते.
हा ना.
हम्म.
आणि आज आम्ही देवगडला पण गेलेलो होतो, त्यामुळे जरा स्वयंपाकाला त्याला थोडासा उशीरच झाला. आणि हे एरंडाच पान आहे नाही,
हा, कुठून आणले?
तर एरंडाच पान बी लागत राहतं. आणि आपलं ऊसाचं वाडं, तर जे जे लागतं का ते ते सगळं आणून ठेवलेलं आहे साहित्य. आणि बाकीचं स्वयंपाक तर घरात चाललेलाच आहे.
वाड मोडन निघणार.
नको सोनपापडी. आणि आज घरातच चाललेला होता स्वयंपाक. इकडं मम्मीचं चाललेला आहे स्वयंपाक, जरा अंधारच पडता आलेला होता. तर पुरण वगैरे आणि होळी म्हणल्यावर पुरणाचाच नैवेद्य द्यावा लागतो होळीला. तर इकडं चाललंय मम्मीचं निवद ते करायचं काम. आणि थोड्या वेळाने आम्हाला लगेच आता होळी पेटूनच घ्यायची आहे. तर चला लगेच आता पप्पाचं चाललंय होळी रचून घ्यायचं काम. आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीने होळी पेटवायची आहे. तर बघा
बाब माझ्याला बी द्या ना. बाब मला बी द्या ना.
गौऱ्या पण होळीसाठी ठेवा लागतात करून. त्याच्यात काय टाकलं, पैसे टाकले का? थोडंसं खाली सगळं बळ टाकलेलं आहे. आणि आपण घरी बनवलेलं त्या गौऱ्या, म्हणजे मग आता तर खरं तर कोणी गौऱ्या करीतच नाही म्हणा, पण मग होळीसाठी लागत्याच, मग त्यासाठी थोड्याफार थापून ठेवलेल्या होत्या. आणि चाललंय आता होळी रचून घ्यायचं काम.
अजून गौरी आण रे बाप. आता गौरी आण रे तिथून अजून.
गौऱ्या आण सोन्या, अजून तिथं भरपूर गौऱ्या जाय.
इकडे इकडे इकडे.
अजून आण ना.
हा हा जाय.
ही वाढ उभं नाही.
आणि ते चार आणते नंतर काय अजून आणायच्या का?
चार पाच आण अजून.
बरं बरं.
पाणी आण रे तांबूर.
हां
म्हणजे नाही एक.
हे
गाठी काय
एक द्या ना एक.
आपल्या या अगरबत्ती जे हे करत चाल.
गाठी आणली का?
तर चला आता मस्त आपली
अगं गाठी आणली.
गाठी
होळी बरं का मस्त अशी तयार झाली आहे आणि नैवेद्य पण ठेवला त्याच्यावर आणि अगरबत्त्या तिथं हे करून लावा. आणि खरं तर आपल्याकडे म्हणजे टाईमच होत राहतो होळीला, कारण संध्याकाळीच होळी पेटवायची राहते, त्यामुळं संध्याकाळचाच सण या. थांब थांब मी त्याला खोसायला आणते. तर आज मस्त म्हणजे एकदम शिमग्याचं जी होळीला गाठी आपण हे करत राहतो का त्याला एकदम जास्त महत्त्व आहे.
ते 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 काय करते तू? राहू दे ती, ते राहू दे. पेटवल्यावर गाठी जळून जाईल. धर.
सोनपापडी तू दोन मिनिट थांब. काय गाणं राहते म्हणा ना, होळीचं गाणं राहतं ना काहीतरी. होळीचं गाणं आता काय कोणाला येत नाही जादा करून, आपल्या आईन त्या सांगत होत्या आपल्याला. थांबा ना मम्मीची पूजा उद्या एकदा. सोनपापडी बाप्पा कर चाल, बाप्पा कर. सोनपापडीचे पप्पा कुठे गेले? पाण्याकडे गेले का ते? तर चला मस्त अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं आमची होळी चालली आहे. आता सगळ्यांची पूजा बिजा बी झाली करून आणि दर्शन करून आता लगेच होळी पेटवायची आहे. तर नैवेद्य वरतीच ठेवला होता ना,
हा ठेवले.
निवद
हां, तर नैवेद्य पण त्याच्यावर ठेवलेला आहे.
बाप थांबा.
सुरू करायची.
ते निवद आहे ना, येरांदा पाणी उठत राहत.
हा का?
नाही, राहू दे, राहू दे.
ती गाठी घ्या
तर चला मस्त अशी आपली होळी पण पेटलेली आहे. सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांच्याच घरी आज होलिका दहन एकदम भारी साध्या सोप्या पद्धतीत तयार होत असतं. तर होळीची जी
फोटो काढून घे रे आता ते.
<coughs> तर चला आज सगळ्यात म्हणजे होळीचं स्पेशल हे म्हणून जे आपण ज्वारीचा चार राहतो का तो आपल्याला म्हणजे थोडासा होळीच्या याच्यामध्ये पेटून घ्यायचा राहतो. आणि याच काय करायचं नंतर काका,
बैलाला टाकायचं ना
बैलाला टाकायचा का?
तर हा जो चारा राहतो का तो नंतर बैलांना टाकायचा असतो, चांगलं मानलं जातं. थोडासा पेटून घ्यायचा नॉर्मल. आणि याच पद्धतीने आम्ही म्हणजे आपली होळी साजरी करीत असतो.
पेटेल दाखव. बा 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 बा.
<laughs> सोनपापडी काही म्हण ना. पहिल्यांदा म्हणजे आता तरी समजा लोक जास्त करून गाव म्हणजे <clears throat> इकडं वावरामध्ये किंवा रानात राहायला राहिले, तर पहिल्यांदा गावात राहायचे तर मग म्हणजे मारुतीच्या मंदिरापुढं मोठी होळी लोक साजरी करायची आणि तिथल्या गौऱ्या म्हणजे जे थोडं थोडं आपल्या गौऱ्या घेऊन आणि तिथून आपल्या म्हणजे आपल्याला आपल्या घरच्या होळीसाठी गौऱ्या आणाव्या लागायच्या. तर अशी एक परंपरा होती. पण आता काय म्हणजे जास्त करून लोक सगळे शेतात म्हणजे शेतातच राहायला आलेले आहेत, तर त्याच्यामुळं जास्त काही अशी परंपरा थोडी म्हणजे कमी कमी होत चाललेली आहे. तर चाललंय, फक्त आपण एक परंपरा टिकून ठेवण्यासाठी आपण करीत राहतो. तर जो चारा आहे का तो आता लगेच जनावरांना पण खाऊ घालायचा आहे, कारण एकदम चांगलं मानलं जातं. जो होळीतला हे ज <clears throat> थोडासा असा जळालेला चारा असतो का तो जर जनावरांना घातला ना तर जनावरं चांगले राहतात. तर तेच चाललंय आता. आणि हा सण आपल्यासाठी एकदम म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगला असतो, कारण एकदम हा सण आपण आनंदानं उत्सवानं साजरा करीत असतो. तर पौर्णिमा बघा, पौर्णिमेचा चंद्र किती मस्त आहे. सगळ्या जनावरांना खाऊ घालायचा आणि थोडासा बकऱ्यांना पण चालवलाय. आणि इकडं चाललंय आता होळीचं दहन. आणि बाकी आता आम्हाला लगेच स्वयंपाक म्हणजे झालेलाच आहे, फक्त आता पोळ्या गरम गरम पोळ्या. आणि म्हणतात ना की होळी रे होळी पुरणाची पोळी, तर त्यासाठीच खरं तर आज पुरणाच्या पोळीला महत्त्व असतं. तर चला मस्त अशी छोट्याशा पद्धतीने आम्ही होळी साजरी केली. तुम्ही तुम्ही पण तुमच्या घरी साजरी केलीच असन, तर आमच्याशी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कशा पद्धतीने साजरी केली. तर लगेच आता स्वयंपाकालाच म्हणजे लागायचं होतं बाकी. आणि सोनपापडीच इकडे चाललंय, गाठी तिच्या गळ्यात घातली होती मम्मीनी. पूर्ण खाऊ नको बरं सोनू, आपल्या गुढीपाडव्याला लागत राहते बरं का, खोकला येईन बरं त्यांनी जास्त नाही खाऊ.